करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
मुसळधार पडणाऱ्या पावसानं दोडामार्ग तिलारी मार्गावरील साटेली भेडशी येथील मुख्य मार्गाला नदीचं स्वरूप आलंय. रस्त्याच्या दोन्ही बाजूचे गटार माती दगडांमुळे बंद झाल्यानं पावसाचं पाणी रस्त्यावरून वाहत आहे. यामुळे येथील दुकानात तसंच घरांमध्ये पाणी जात असल्यामुळे इथल्या नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. पाहूयात.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.